एका लिंगराज म्हूण सांगून एकलो व्हडलो शैव मतावलंबी तो कुंभकोणम अंतू भारी उपद्रव दिवन आसता आमगेले शैव अंक वैष्णव अंक भारी उपद्रव अंतू तांची जन पुरा हैराण जावन आसता ती. आत्तां पळय आमगेले आडಳಿತ चलता आसता कशी आमी हैराण जावन आसता ती तशींची आतां राज्य आडಳಿತ ಬಗ್ಗೆ सांग जाल्यार आमी तशीं थंय हैराण जावन आसता ती कसां करचें म्हूण कळना. तेन्ना सुरेंद्र तीर्थांनी विजयेंद्र तीर्थ कुंभकोणमांक पेटोवचें. कुंभकोणमांक म्हळ्यार कुंभकोणमांचो मोठ तागेलो तो लिंगराज गाय शैव अशाण आमगेले आनी स्वाम्यान मेन वच्चे काय म्हळ्यार मेन म्हळ्यार फुडें मे अंतू कसो ते पल्लकी मे अंतू अंत ತಂತು ವಚ್ಚೆ ताकाय ಗೊತ್ತಸ್ತ आनी मेनेर येता ती म्हूण सांगून ते हाकाय ಗೊತ್ತಸ್ತ. ताका सुमार थंय मोटू सुमार ताणें वैष्णव मोटन ताणें आक्रमण हें केलेलें म्हळ्यार तागेले वादांक आशिल्ल्यांक पुरा सोलसून द्वै द्वैत मताले अंक मोटू देवस्थान पुरा ताणें भितर घालून आसता नासतो. तेन्ना हाका तांचे आनी सगळे आपयतात विप्र सगळे तांचे वैदिक सगळे तांचे जन सगळे आपयतात. तांकां भारी खुशी जाता. सुरेंद्र तीर्थ स्वामी लेखा आज्ञा प्रकारांनी मेनेर वता ती मेनेर वता तोवय आनी कळटा मेनेर येतास म्हूण सांगून तोवय मेनेर येता. मेनेर येवन तो कशें करता म्हळ्यार एदुर एदुर जाता ती एदुर एದುರು जाताना तो कशें करता म्हळ्यार ते मेने पल्लकी तागेल्या शिष्याक तोग दवर सांगता. तोग दवरून ते एक वणत आसता आड ती वणतेवेर व्याघ्रासन कोरून घालून ते ताजे वयर वणतेर बेस्त गायता. वणतेर बेसून वणती ऑटोमॅटिकली चलित आसता, ऑटोमॅटिकली वता आसता. म्हळ्यार हांकां एದುराचे सोलसूचे एक प्रयत्न. म्हळ्यार कशी अंतू महाभारत अंतू अर्जुन एक पंत बिल्लू मारलारी नाजाल्यार कृष्णान शंकू दिलारी तांगेले हर्दी कशी हें जावका मुखार वच्चाक जायना पळय ती तशी वणतीर वता आसता. तें पळोवन हांणी हांसता ती आमगेले स्वामी तांणी कशें करता ती तांणी तशी करता काय कशें म्हूण सांगला री तोग्गು दवरी हांगेले शिष्यांक मेने आमकां तोग्गु दवरी म्हूण तोग्गु दवरता ती तोग्गु दवरता ती ऑटोमॅटिकली मेने वयर वता खंय तागेले तो खंय आसा थंय येता तागेले गळ्यांत येत की मागीर वापस वचके तागेले गळ्यांत येत की मागीर वापस वचके मागीर सीदा तें वचून ते कुंभकोणमांक थंय वचून देंवता खंय. तेन्ना ताका सुरवेचे एक गर्वभंग जाता म्हूण मागीर तांणी थंय एदुर एदुर तांकां जोरू हें जाता वाद विवाद जाता. तोय भारी भयंकर प्राकार पंडीत तोय शैव मठ मत जाल्यार तांचे बरे भारी प्रकाण जाता. मागीर हांणी सुमार हें सकाळी कोरून तागेले एदुर वाद कोरून ताका सोलसिता ती सोलसील जाल्यार मागीर ताका तो तांगेले पांय धरता. पांय दवरून सुरवेक तांणी कंडिशन घालता ती एक वेळ हांवें खंय जाल्यार तुमगे लागीं वाद अंतू सोलोल सोलवले म्हूण सांगल्यार मेगेले मठ मेगेले देवस्थान ते पुरो तुका बरोवन दिवन हांव देशांतर वता म्हूण आमगेले स्वामी सांगता ती विजयेंद्र स्वामी खंय जाल्यार आमी सोलोल म्हूण सांगल्यार ಶೈವ ಮತಾವಲಂಬಿ जावन तुगेले अनुयायी जाता ती म्हणून आमगेले स्वामी चॅलेंज घालता ती. तशी तो सोलवता मागीर तो पुरा मठ कसन देवस्थान आसा पुरा हांकां बरोवन दिता. सलरी आमगेले स्वामी हृदय वैशाल्य तक्क शाल घालून सन्मान करता खंय. तो कसो नाही जावो ताका एक विद्वत आशिल्लें म्हूण म्हळ्यार इकरा दीस वाद विवाद जाता खंय. हें पुस्तकार बरयलां ಹನ್ನೊಂದು ದಿವಸ ವಾದ ವಿವಾದಗಳು ನಡೀತಾ म्हूण तितले जोर तो लिंगराज म्हणून सांगू लिंगराज स्वामी म्हणून सांगून. तशें तें एक हें मागीर केरळचे एक मलयाळी पंडीत खंय तोय भयंकर एक ह्या मायावी म्हळ्यार मांत्रिक विद्याचो तोवय हांगे लागीं वाद करता तेवय तोवय सलवता तोवय हांकां आड पडटा. असल सुमार ऐतिह्य सुमार घटने हंतू तांणी हे आमगे जयसिंह आनी आचार्यान हंतू हें केलां. तदनंतर एक म्हळ्यार एक मुख्य हांव लास्ट सांगता म्हणून सांगल्यार गंगाधर शर्मा म्हणून सांगून एकलो कुंभकोणम शास्त्र गंगाधर शर्मा व्हडलो मत शैव मतावलंबी तो हांकां एक चॅलेंज घालता मागीर येवन वाद करून मागीर तुमी पांडित्य दाखोवका म्हणून सांगू. आनी तो कसो करता म्हणून सांगला रे पांडित्य दाखोवचें मात्र न्हय वाद विवाद मात्र करत न्हय हांकां दिश मारका म्हणून सांगून कारकोटाक विश रेडी करून दवरनासता खंय. तशें एदुर वाद विवाद जाता वाद विवादान जोर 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 जावन वाद सलवता वाद सलवताना हांकां कळटा वा कार्कोटाक विश हाडला म्हणून सांगून म्हळ्यार हांणी ಅರವತ್ನಾಲ್ಕು ವಿದ್ಯೆ ಪಾರಂಗತ तांणी सांगता की ते तुगेले विश आशिल्ली दी म्हणून. म्हळ्यार हाणी आस म्हणून सांगला हांगा तितली कळका जाल्यार कितले त्रिकाल ज्ञानी म्हणून सांग तुगेले आशिल्ले विश दी. ताका भारी हें जाता काय भारी मुजुगूर जाता तागेले तण्णून घेवन तांगेले आराध्य दैवाल एದುರು ದವರ್ನು ते प्रसाद म्हणून सांगून तांणी ते कारकोटक विष पित्ताना तांगेले पूजाग्रह आशिल्ले लक्ष्मी नरसिंह देवाल मूर्ती ती ನೀಲಿ ಜತ್ತ तागेले ಕಂಠ ನೀಲಿ ಜತ್ತ ತಾಂಬಡ ಬಣ್ಣ ಆशिल्लो ते पंचलोह मूर्ती ते नील जाता खंय हांकां कांय जायना म्हूण सांगून ती मूर्ती आजिकय कुंभकोणम मठांत आसा. आजिके आसा हे तरंगांतू आठ धा वर्सां फुडें एक लेखन आयलेलें राजलक्ष्मी you बी राजलक्ष्मी म्हणून सांगून ती संपादकी तांगेल परिवार वचून कुंभकोणम मठा वचून पळोवन आयली ती हे मूर्ती हे मेगे लागीं तरंग आजिके आसा. म्हळ्यार आजिके ती मूर्ती नीळ जालेली आजिके नीळ जावन आसा सोळ हात काय ते त्या नरसिंहांक नरसिंह तज्ञ तांगेले तोंडा आयलेले नरसिंह अष्टक ते म्हाका प्रಯत्न करता आसा हांव ते सांगच्या भारी कश्ट आसा डिम डिम सगळे सगळे येता तसो जाल्यार तोंडान तांगेले लागून ते एक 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 स्तुती येताना नरसिंहाल मूर्ती नीळ जावची म्हणून सांगू. असल एक ಪವಾಡ ಪುರುಷ ಆಮಗೆಲೆ ವಿಜಯೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ. ಅರವತ್ನಾಲ್ಕು ವಿದ್ಯೆ ಅರವತ್ನಾಲ್ಕು ವಿದ್ಯೆ म्हणून सांगलारी पावस सोडाचे विद्ये आसता तूं पावस नासले काल थंय मात्र पावस तसो एक विद्ये आसा. मागीर पंचलोह मूर्ती मूर्ती समेत आतां पळय मूर्ती करची कोण ताका एक वर्ग आसता जाल्यार तांणी पंचलोह केल्ले मूर्ती तांगेले त्या विद्येंतू आजिकय ते कुंभकोणम मठांत आसा. तसो ಅರವತ್ನಾಲ್ಕು ವಿದ್ಯೆ ಪರಾಂಗತ ಅಸಲೇಕ ಸ್ವಾಮ್ಯಾಂಕ ಪಡವೆಲ್ಲ ಅಮ್ಮಿ ಖಂಡಿತ ಅಮ್ಮಿ ವಾರಿ ಧನ್ಯ म्हणून सांगता. ತಂಗೇಲೇಂಚಿ ಶಿಷ್ಯ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ತನ್ನಿ ಕಿತ್ಲಿ म्हणून सांगल्यार एक मिनिट सूर्याक काळोख करलेले तेवे व्हडली स्वामी. फुडें जयद्रथ दिश मार्च कितें कृष्णान एक पंत धरलेले आमकां चरित्र वाजिला जाल्यार हें चरित्रेंतू विजयेंद्र तीर्थ स्वामी शिष्य तशींची एक पंत काळोख केलेले तांणी व्हडली स्वामी. तांगेले शिष्य कोण म्हणून सांगल्यार मंत्रालय राघवेंद्र स्वामी. राघवेंद्र स्वामीले गुरुल गुरु परमगुरु हे विजयेंद्र तीर्थ स्वामी. ते विजयेंद्र तीर्थ शिष्य यादवेंद्र तीर्थ आमगेले काशी मठाचे प्रप्रथम स्वामी. ह्या एक चार उत्तर हांव निजाम जाल्यार विजयेंद्र तीर्थ स्वामी ಬಗ್ಗೆ उल्लेख कसं न्ही जायना नज्ज सलरी मगे मक्के एक अशीच प्रीती वैरी हांव तांगेले ಬಗ್ಗೆ सान एक तुमगेले ಎದುರು ನಿರೂಪಣೆ ಕರ್ತಸ. ವಿಜಯೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಯ ಅನುಗ್ರಹ आमगेले सगळे वयर आसचो म्हूण सांगून सगळे आसचो म्हूण सांगून देवाले स्वामीले चरणारविंदारी प्रार्थना करता. लक्ष्मी नरसिंह देवाले चरणान प्रार्थना करता. वेंकटरमण देवाले आनी मुख्य प्राण देवाले सन्निधी प्रार्थना करता. नमस्ते.